माझ्या आईचं मला एक आवडतं की आम्ही दोघी खूप सिमिलर आहोत.
आम्हाला सगळं पटतंय, म्हणजे असं वाटतंय की हो हो, असं आमचं दोघींचं खूप असतं. आपल्याकडे असं असतं ना की कुटुंबात सगळ्यांना काहीतरी मत असतं कुठल्याही सिच्युएशनबद्दल, ते मला खूप आवडलं.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, mylek या चित्रपटाचा ग्रँड प्रीमियर आहे आणि sonali kulkarni आणि त्यांची मुलगी माझ्यासोबत आहे. कशा आहात तुम्ही दोघी?
आम्ही दोघी चांगले आहोत, वेर ग्रेट.
मस्त.
बरं ताई, तू चित्रपट पाहिलास, इंटरवल पर्यंत कसा वाटला चित्रपट?
फार आवडतोय आम्हाला दोघींना. कावेरी तर खूप एन्जॉय करतीये, कारण सांग सनयाताई
सनायाताई ऍक्ट करते आणि मी सनायाताई माझी खूप आधीची मैत्रीण आहे.
खूप आधीपासून त्या मैत्रिणी आहेत आणि सनयाचा इतका सुंदर मेन रोल आहे, गोष्ट पण फार छान आहे. आम्ही खूप एन्जॉय करतोय फिल्म.
हो, मला खूप आवडलं सगळं सिनेमातलं.
अगदीच कावेरी, पण या चित्रपटात जसं की मायलेकींचा विषय तू पाहिला असशील, सनया आणि सोनाली ताईला, तुझाही तुझ्या आईसोबत खूप छान बॉन्ड आहे, पण तुझ्या आईबद्दल एखादी गोष्ट तुला आवडते असं विचारलं तर काय सांगशील?
माझ्या आईचं मला एक आवडतं की आम्ही दोघी खूप सिमिलर आहोत आणि ह्या सगळ्यांवर, ह्या सिनेमावर पण आमचे ओपिनियन्स खूप सेम आहेत.
हो, आम्हाला सगळं पटतंय, म्हणजे असं वाटतंय की हो हो, असं आमचं दोघींचं खूप असतं. आमचं लायकिंग बऱ्यापैकी एकत्र आहे.
आई जास्त आवडते की बाबा?
दोन्ही एकत्र, दोन्ही सेम खूप आवडतात मला.
ए नाही नाही, चुकीचा प्रश्न आहे. No no no, not allowed. Correct correct correct.
अगदीच आहे, पण इंटरवल पर्यंत चित्रपट आम्ही सुद्धा पाहिला, आम्हाला छान वाटलं. पण तू कलाकारांविषयी काय सांगशील? आणि प्रत्येक चित्रपटात एक अशी फ्रेम असते जिला आपण खूप जास्त कनेक्ट करतो. आतापर्यंत जेवढा चित्रपट पाहिला त्यातली कोणती फ्रेम तुला आवडली?
मला फार छान वाटलं की आजी, आजोबा, आई आणि लेक सगळे एकत्र होते आणि आपल्याकडे असं असतं ना की कुटुंबात सगळ्यांना काहीतरी मत असतं कुठल्याही सिच्युएशनबद्दल, ते मला खूप आवडलं.
अगदीच, thank you so much. तुम्हाला दोघींशी गप्पा मारून खूप छान वाटलं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.